सासवाडीत चालले काय?
हा.
हा शाला बाहेर या.
चला बाई.
काय झालं? काय
पकडा.
ओ हे बघा, मला ना रोज रोज काम करून लय कंटाळा आलाय, म्हणून मी काही दिवसांसाठी आता माहेरी जाणार आहे. काय आराम करायला मस्त.
हा चालतंय ना.
चालतंय ना?
हा.
लगेच माहेर माझं गावातच आहे म्हणून सारखं सारखं तिकडे पळायचं नाही काय.
नाही सारखं सारखं नाही येणार, पण आठवण आलं की येईन.
हम्म, मला वाटलंच होतं तुम्ही असं काहीतरी करणार म्हणून. तुम्ही असे नाही ऐकणार, मीच काहीतरी करते. सर का
बायको, पण मी एकटा काय करणार नाही इथं.
काय
मग
अहो राहा की काय दिवस, मी नाही आता थांबत.
अगं मला बोर होईन एकट्याला. तू काही कर, मी आहे ना येतच असतो तुझ्या माग. हा बघच.
आयला करण्या, आज तुला काय काम नाही होय रे?
काय? अरे मस्त काम आहे, पण मोठा जळाली ती मोठा टाकली नीट करायला, तर बसलो आपला आता.
आईला करण्या मग आयुष्य बाबा आज तुझी.
हा मग
फुकाट बसून पगार घेतोय गडी.
<laughs>
आयला असं कोणा काम आहे का?
मग
काय बोलता, फुकट बसून बारा महिने राहावं लागतोय फुकट बसून, काय बोलतो ला करावं.
ए यार काय करताय?
काय नाही बसलो वरी सावलीला. हो
माझं ना एक काम होतं तुमच्याकडे, करताल का तेवढं?
तुझा नवरा कुठे गेला आणि आम्हाला कशाला काम सांगायला?
त्यांच्याबद्दलच काम आहे, मग त्यांना कसं सांगणार? भाऊजी करताल का हो?
हा करतो ना, सांगा ना.
काय नाही, मी ना जरा चार दिवसासाठी माहेरपणाला जाणार आहे.
हा
आता गावातच माहेर आहे म्हटल्यावर हे सारखं तिथं येणार, मला तिथं पण काम करावं लागणार आणि इथं पण काम करावं लागणार. म्हणून म्हटलं आराम होण्यासाठी चार दिवस माहेराला जाऊ. त्यांना फक्त अडवायचं तिथे येण्यापासून माहेरच्या घरी माझ्या.
हम्म. तुला म्हणलं होतं लग्न करू नको गोळ्यासोबत म्हणून, पण ऐकलंच कुठं माझं. बस आता कर कामच, कामच कर आता.
ए पांड्या, अरे गप बाबा तू, ते काय झालंय काय नाही, गप ना जरा, दम धर की जरा.
इथं विषय कोणता आणि तुझं काय चाललंय?
गोळ्याला येऊन नाही यायचं घरी, मी थोडक्यात रक्षा करायची.
हा गोळ्याला घरी नाही येऊ द्यायचं, म्हणजे त्यांना घरी नाही येऊ द्यायचं.
भांड्या, माझं तुला माहित नाही, माहिती नाही माहित नाही, पण माझ्या लहानपणापासून स्वप्न होतं एकदा तरी बॉडीगार्ड व्हायचा, आणि ती संधी मला मंदीने दिली.
काय
हा
आता बॉडीगार्ड होणार का?
हा मग बॉडीगार्ड होणार आता.
अरे बॉडीगार्ड काय म्हणतात, ज्याच्या माग राह उभं त्याला बॉडीगार्ड म्हणतात.
कशाला?
ही शिपायाची नोकरी आहे, लक्ष द्यायचं फक्त, गोळ्याला जाऊ दे.
नाही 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 तुषार, बॉडीगार्ड सारखंच आहे, फक्त माझ्यापर्यंत येऊ नाही द्यायचं, तेच तर काम आहे.
हा ना, करण्याला तर काय अक्कलच नाही.
फक्त फ- फक्त गोळ्या अडवायच्या ना.
ह्याला काय करणार तर? हा अडवायचे
अरे त्या कामात तरबेज आहेत आपण.
हा
मग
करताना मग तेवढं चालतंय.
हा करणार.
माहेरच्या घरी या, माझ्या तिकडे नाही येऊ द्यायचं.
हा तिकडे तिकडे चालेल.
हा, ये ये, फक्त तुझ्यासाठी करायला हे काम.
चालतंय, येऊ का मग? हा
हा हा
हा हा चालतंय.
अय, भांड्या, तसं आपल्याला काही काम नव्हतं. मंदिनी ना मस्त ड्युटी लावली आपल्या तिघांना पण.
मग चला ड्युटी चोक.
पार पाडू.
चला.
ए, चला लवकर, ते गोळ जरा इकडे चला लवकर पटाक कशी.
च्यायला बायको जाऊन चार पाच तासच झाले राव, लगेच बायकोची आठवण यायला लागली. आता मला माझ्या बायकोची आठवण नाही येणार मग काय लोकांच्या बायकोची येईन का? मरू दे जाऊ दे. ती मस्त म्हणली घराकडे येऊ नका, पण लांबून का व्हायना तुला बघूनच येतो.
ए यार, ए करण्या, अरे असा का मागून आला चोरासारखा?
सासवाडीत चालले काय?
हा
हा शाला बाहेर या.
काय झालं?
बाई.
काय
पकडा.
कुठे
ए अरे अरे
सापडला का?
ए कुठे निघाला?
सासरवाडी चालू.
सासरवाडीला झाला.
हा का अच्छा
अजिबात जाऊन देणार नाही. I am on duty.
हा, ऑन ड्युटी चोवीस तास.
अरे कसली ड्युटी आहे? तुम्ही कधी कामाला जाताय होय? दिवसभर गावातच पडून असताय उतरून पातरून.
अरे मग लागलं नाही काम आमच्या माग.
काय काम?
अरे तुझ्या बायकोने आम्हाला सांगितलंय गोळ्याला ना अजिबात तिकडे सासरवाडीकडे फिरकू देऊ नका म्हणून.
होय
हा
हा मग
असं आहे का?
हा नाही का?
मी नाही चाललो तिकडे. अरे मी या इथं चाललोय गावात.
ए इकडं इकडं तिकडे सासवाडीच्या रोडला नाही, इकडं इकडं जमत नाही.
इकडे इकडे. हा हा,
इकडे चाल गाव
गावात नाही, गावात इकडं.
गावात नाही तिकडं
चल
चल.
यायचं नाही म्हणलं ना, जा तिकडं.
चल पळ. ऑन ड्युटी चोवीस तास.
ए एकाने तिकडे जा, एकाने इकडे जा आणि एकाने इकडे जाऊ.
हा
कळलं पाहिजे आपल्याला. चला.
तुझा तिकडं
लक्ष ठेव त्याच्यावर.
आईला ते तिकडच्या रस्त्याला उभे आहेत ना, मी इकडच्या रस्त्याने जातो. माझ्या सासरवाडीला काही एक रस्ता आहे का? मला सगळे रस्ते माहिती आहेत.
कुठे कुठे खरं सांग, कुठे दुकानाला?
दुकानात
खरं सांग.
मॅगी आणायला चाललो दुकानात.
नाही पण खरं सांग, खरं सांग. हा खरं खरं सासरवाडीला जायला ना, सासरवाडीला जायला ना? हा शिपाई बाहेर या.
हा ए अरे तिकडे सेना होती, इकडे शिपाई आहे का?
अरे तुझे जसे मार्ग बदलते तसे आमची सेना बदलते. न्या घरी, चला न्या, चल माग,
ए
जा घरी.
चल घरी.
I I
अजिबात सासरवाडीकडे फिरकायचं नाही. चल मा चल चोवीस तास.
I am on ड्युटी चोवीस तास.
मग
ए आता दुसरा मार्ग बघा. ते मार्ग
घरी जा.
अरे अरे.
अयो
पळ घरी.
एक काम करा, तुम्ही इकडून जा, तुम्ही इकडून जा, मी सरळ जातो.
हा चालतंय. हा.
ए गोळ्या, नक्की दहा मत आहेत ना?
काय पिंटू शेट? अहो आहेत राव, तुम्ही काळजीच करू नका.
नाही तर उगा हेलपाटा पाडायचा माझा.
अहो आपली सासरवाडीतले दमदार आहे.
हा.
अं.
एक्सक्यूज मी, कुठं
पिंटू शेट चला माघारी.
ए परत का चला माघारी? आता तर म्हणा ना सासूरवाडीत दहा मत आहेत, चांगला प्रचार करू, मग आता काय
अहो पिंटू शेट मग यांना सांगा ना, मग या अडवतेत.
खरा अडवतो.
दमदाटी करतो काय? हवालदार या.
ए पोलीस बोलायले काय?
ए अरे काय यार तुमचं, मागाशी सेना होती आता हवालदार. यायला
कुठे
चाललोय घरी आपलं घरी.
हा
जावा.
कडी कडी ना
I am on duty.
चोवीस तास पांगा.
हा पांगा.
बरं झालं सांगितलं मला तू.
हा ना,
कसं आहे, सांगितल्याशिवाय मला तरी कसं काय कळणार आहे ना?
बरोबर आहे, मला बी कळलं म्हणून मी लगेच सांगितलं तुम्हाला.
आहे का नाही? हा.
ओ गोळदादा कुठे कुठे?
अरे कुठं काय कुठं, याच्या सासरवाडीला आहे ना पाईपलाईन फुटली, त्या लोकांना आहे ना आठ दिवस झाले पाणीच नाही. तिकडे चाललोय बघायला, ते बघतो आणि म्हणलं एक दोन चार माणसं कामाला लावा आणि पाईपलाईन सरळ करून द्यावं त्यांना, म्हणजे पाणी चालू होईल.
हा
कर्मचारी बाहेर या.
आलो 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 आलो.
पकडा.
ए यार काय
कुठे
कुठे
हा.
सरपंच सांगा राव यांना, अडवते.
अरे याच्या सासरवाडीला आहे ना पाणी येत नाही, ते पाण्याची सोय करून द्यायला चाललोय आम्ही, तिथं पाईपलाईन फुटली.
बरोबर सरपंच ऐका ना ऐका ना, तुम्ही जा बघा, आम्हाला याच्याकडे महत्वाचं काम आहे, आम्ही ते करतो.
हा.
जावा तुम्ही बघा बघा.
तुम्ही तुम्ही जा ना सरपंच, तुम्ही बघून या ना.
हा, जावा जावा लवकर जावा, पाणी खाली जायचं जावा.
अरे जातो मी, पण त्याला घेऊन जातो ना.
अहो महत्वाचं काम आहे आमचं, महत्वाचं काम आहे, जावा ना जावा
हा मला मला यायचं ना.
महत्वाचं काय
अरे.
ना तुम्ही.
सरपंच, आम्ही
नाही नाही तुम्ही जा, तुम्ही जा, काम
हा तुम्ही जावा जावा, अहो जावा ना.
हाय, तुम्ही जा की.
आहे काम आहे आमचं, तुम्ही जा. या.
ए उचला, चला माघारी, चला माघारी, चला माघारी.
उचल रे याला, उचल चांगलं. चला.
ए अरे
ए, ठेवा या लाकडावर.
ए अरे बांड्या, ए करण्या, अरे तू तर माझा मित्र आहे ना.
हा, आता बस बुडावर, चला ना आपलं.
ए ऐक ना, आईला सगळे आयडिया फेल झाले राव बायकोला भेटण्यासाठी. पिंटू शेटला जुमानीत नाही, ते पिंटू शेटचं पोलिसाचं नाव ऐकून पळूनच गेलं आणि सरपंचाला बी जुमाना. आईला बायकोला भेटण्यासाठी ना काहीतरी वेगळी आयडिया करायला पाहिजे, म्हणजे ना बायकोला भेटता येईल आपल्याला. हा चला. ए कोण,
कुठे
आता मी माझ्या बायकोकडे चाललोय, माझ्या सासरवाडीला. मला आहे ना कोणीच अडवू शकत नाही, समजलं का? हा.
हेल्पर बाहेर या.
ए
कुठं कुठं?
कुठे
ए, मोडलं, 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 मोडलं. अयो, अ, मोडलं, अयो.
काय आलं? काय काय झालं? ए, काय झालं? उठ उठ उठ, काय झालं?
ए, ए, पाय मोडला माझा.
पाय मोडला?
काय म्हटलं?
कसं काय?
अयो.
आम्ही तर काहीच केलं नाही.
अहं.
कोणता बाय मला?
यो पाय मोडला.
हा
अयो. आता मला दवाखान्यात घेऊन चला, आणि दवाखान्याचा जो बी काय तीन लाख रुपये खर्च असेल ना ते तुम्ही करायचा.
ते पाय मोड, तीन लाख रुपये खर्च.
हा
ए यार एवढा खर्च नाही होणार.
तुम्हाला जर एवढा खर्च होणार नसेल ना मग मला माझ्या बायकोच्या घरी तिकडे सासरवाड्याला नेऊन घाला माझ्या.
हा.
चला.
ए बर, ए चल उचल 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 उचल.
नाही नाही थांबा, अजिबात जमणार नाही.
का
मी असा विकला जाणार नाही.
नाही, इकला जाणार नाही मग करायचं दवाखान्याचा खर्च कर.
अहं. अय, अरे याड लागलं का तुम्हाला, मी का करू खर्च?
ए तुम्ही खर्च करणार आहे का नाही? नाही तर मी पोलीस चौकीत जात असतो, कंप्लेंट करीत असतो.
ए यार, तसं काय तसं काय करू नको.
ए दुसऱ्या, तू खर्च नाही करणार तर चल घरी सोड लाग त्याला.
हा, सासरवाडी सोडून येऊ ह्याला.
एकटा नाही करणार मी खर्च, सध्या मी ऑफ ड्युटी. चला सोडून
हा मग उचल उचल त्याला.
उचला, काम नाही तर काम वाढले.
हा
हा ना.
ए ठेवा इथं. ए बघ गोळ्या, आता आम्ही दवाखान्याचा खर्च देणार नाही का? चला.
बायको, ए बायको, बाहेर ये.
आले का तुम्ही? वाटलंच होतं मला.
अगं बायको, ज्यांना तू सांगितलं होतं ना मला अडवायचं, त्यांनीच मला इथं आणून घातलंय, ते पण पालखी करून.
हम्म होय.
आ, सोपं नाही, गोळ्या म्हणतात मला.
बर, आता आलेच आहे ना, चला ऊन झालंय, लिंबू सरबत करते.
चालते चल.
या.